राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या आणि आज 3 योजनेचे एकूण शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व मोठी खुशखबर, पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता 20 जून 2025 रोजी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. शेतकरी मित्रांनो, 4,000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 रुपये जमा होतील, कोणते शेतकरी पात्र अपात्र याची संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. शेतकऱ्यांनो, पेरणीपूर्वी बियाण्यावर बीज प्रक्रिया अवश्य करा, कृषी विभागाचा महत्त्वाचा सल्ला. अधिक माहितीसाठी संपर्क देखील साधता येणार. आता शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया म्हणजे काय? सर्वसाधारणपणे बीज प्रक्रिया म्हणजेच की हलके किडके रोगयुक्त आकाराने लहान असणारे बियाणे वेगळे करून अशा बियाण्याचे रोग व किडीपासून संरक्षण व्हावे म्हणून औषध लावण्यापर्यंतच्या प्रक्रियेला बीज प्रक्रिया असे म्हणतात. अतिवृष्टीग्रस्त 11,748 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोडचे काम बाकी. म्हणजेच की गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी व पुराच्या तडाख्यात जिल्ह्यात पिकांचे नुकसान झालेल्या अतिवृष्टीग्रस्त 56,748 शेतकऱ्यांच्या याद्या शासनाच्या ई पंचनामा पोर्टलवर अपलोड करण्याचे जिल्ह्यातील तहसीलदार कार्यालयामध्ये काम सुरू आहे. 13 जूनपर्यंत जिल्ह्यातील 45,000 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आले असून उर्वरित 11,748 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम अद्यापही बाकी आहे. ते काम आता सुरू आहे. बी बियाण्याचे तात्काळ वाटप करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे कृषी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. डाळीच्या दरात घसरण, ग्राहकांना मोठा दिलासा. भाजीपाल्यांचे दर मात्र उच्चांकी स्तरावर. 10 ते 15 रुपयांची घसरण डाळीच्या भावात पाहायला मिळत आहे. जिल्हा बँकेने 7,000 शेतकऱ्यांना दिले पीक कर्ज. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये शेतकरी मारत आहेत चकरा. 201 विविध कार्यकारी संस्थांच्या माध्यमातून कर्ज वितरण झाले. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट आहे. पेरणी सुरू तरीही धान चुकारे आणि बोनस मिळेना. खाते असलेल्या बँक शाखेत जाऊन अनेक शेतकरी बोनस जमा झाले की नाही याची खात्री करीत आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति हेक्टरी 20,000 रुपये अनुदान जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि 2 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात धान बोनस 20,000 रुपये देखील जमा झाले याची माहिती मागील व्हिडिओमध्ये पाहितली. या व्हिडिओमध्ये देखील अपडेट दिली आहे.
अखेर पीक कर्ज वाटपाला गती, प्रशासन लागले कामाला. तहसील कार्यालयातील मेळाव्यामध्ये 47 शेतकऱ्यांनी घेतला लाभ. प्रत्येक बँकेत मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. नागपूर जिल्ह्यातील अपडेट. बियाण्याच्या दरात 10% वाढ, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, मशागती आटोपल्या, आर्थिक गणित बिघडले, हमीभाव कमी पण इतर खर्चात झाली वाढ. 7/12वर चढविलेली बोगस नावे कमी करण्यासाठी शेतकऱ्यांची पायपीट, प्रशासनाकडून तारीख पे तारीख. संतप्त शेतकऱ्यांची थेट महसूल मंत्र्यांकडे धाव. कृषी विभाग म्हणतो DAP खताला पर्यायी खताचा वापर करा. म्हणजेच की यावर्षीच्या खरीप हंगामासाठी भात पिकाच्या लागवडीचे क्षेत्र मोठे असून शेतकऱ्यांनी DAP खताऐवजी इतर खतांचा पर्यायी वापर करावा. DAP खताची उपलब्धता ही मर्यादित असून त्याऐवजी पर्यायी खतांचा वापर केल्यास ही तूट भरून काढण्यास मदत होईल. जून महिना निम्मा सरकला तरी फक्त 8%च झाल्या पेरण्या. पुणे विभागात सर्वाधिक तर कोल्हापूर, नाशिक आणि लातूर विभागात देखील वेग पाहायला मिळत आहे. 3500 विद्यार्थी स्वाधारपासून वंचित. शेवटच्या दिवशी पोर्टल हॅक झाले. शिष्यवृत्तीसाठीच्या अर्जात त्रुटी तशाच. अतिवृष्टीग्रस्तांना नुकसानीची भरपाई द्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेची मागणी. प्रांत अधिकारी कैलास गडलक यांना दिले निवेदन. बिगर आदिवासीचे 75 वर्षांचा स्थानिक पुरावा ग्राह्य धरून वन दावे पात्र करण्याची देखील करण्यात आली मागणी. शेतकऱ्यांना फळबाग विमा काढायचा आहे, मग ॲग्रीस्टॅक क्रमांक आहे का? वेगवेगळ्या फळांसाठी आहेत वेगवेगळ्या तारखा. 30 जूनपर्यंत मोसंबी व चिक्कू पिकांसाठी मुदत असेल. विमा काढण्याच्या तारखा आपण बघूयात. फळपीक विमा योजना मरगबहार 2025 साठी शेतकऱ्यांनी भाग घेण्यासाठी pmfby.government.in हे पोर्टल सुरू झाले आहेत आणि यात भाग घेण्यासाठी प्रत्येक फळनिहाय तारखा देखील तुम्हाला दिल्यात. मोसंबी चिक्कू 30 जून, डाळिंब 14 जुलै, सीताफळ 31 जुलैपर्यंत पीक विमा उतरवता येऊ शकतो. लिंबू, द्राक्षे, पेरू, संत्र्यांसाठी 14 जूनपर्यंत शेवटची तारीख होती, मात्र त्यात वाढ होऊ शकते असे अधिकाऱ्यांनी सांगितले आणि वाढ झाल्याच्या नंतर सर्वात पहिले आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली जाईल. आषाढी वारीसाठी ST महामंडळ सज्ज, वारकऱ्यांच्या सेवेत धावणार 185 बस म्हणजेच की एसट्या. जळगाव विभागाकडून मागितल्या 60 बस म्हणजेच की 60 एसट्या. भाविकांची मागणी असल्यास गावातून देखील सोडणार ST गाड्या. पीक विमा वाटपांचे घोडे अडकले केवळ 23%वरच. उद्दिष्ट होते 1581 कोटी 60 लाखांचे, वाटप केवळ 365 कोटी. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे.
ज्वारीचे ऑनलाईन पोर्टल बंद, हजारावर शेतकऱ्यांची नोंदणी नाही, वाढीव मुदत देखील संपली. 339 शेतकऱ्यांची झाली नाफेडकडे नोंदणी. खाजगी बाजारपेठेत धानाचे भाव पडले, शासकीय धान केंद्रावर वाढली आवक. 30 जूनपर्यंत सुरू राहणार खरेदी. 2300 म्हणजेच की 2300 रुपये हमीभाव मिळतो शासकीय धान खरेदी केंद्रातून. सर्वच भाज्यांचे दर दुप्पट, वांगी विकली थेट 25 रुपये प्रति किलो. असे आहेत आजचे दर. या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. उद्दिष्ट पूर्तीनंतर धान खरेदी झाली बंद, शेतकरी अडचणीत. 15 लाख क्विंटलचे वाढवून मागितले उद्दिष्ट. बी बियाणे आले घरी, आता कधी कोसळणार आनंदसरी. शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा, मृगाचा कोल्हा कोरडाच, पेरण्याही लांबणीवर. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. मोती पिकवण्यासाठी सोने चांदी ठेवले गहाण, FRP थकीत, तरी देखील बळीराजाने पेरणीसाठी पैसा केला उभा. बाजार समितीत होणार खांदेपालट, कोणाची वर्णी लागणार याकडे लक्ष. निवडीसाठी उद्या 40 गावात सभा, इच्छुकांचे आमदार मंगेश चव्हाण यांच्याकडे मोर्चे बांधणी. 7.60 लाख म्हणजेच की 7,60,000 राशन लाभार्थ्यांनी EKYC कडे फिरवली पाठ. तीनदा मुदतवाढ देऊन देखील प्रतिसाद नसल्याने जिल्हा पुरवठा विभाग हतबल. 20,000 शेतकऱ्यांच्या शेतीला मिळणार सौर ऊर्जेचे वरदान. 21 वीज उपकेंद्रातून सोलार पॅनल उभारणी. दररोज 190 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य. पंढरपुरातील तुळशी वृंदावनामध्ये विठ्ठल मंदिरातील लाईव्ह दर्शन पाहण्याची व्यवस्था करण्यात आली. आषाढी वारीच्या काळात होणार गर्दी. 8 दिवसात पिण्याच्या पाण्याची करणार सोय. ज्वारीसाठी नाफेड खरेदी केंद्र सुरू करा. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. पंतप्रधान आवास योजनेत श्रीमंताचा सहभाग म्हणजेच की एका गावातील घरकुल सर्वे सुरू असून सध्या 170 नागरिकांची नोंद झाली आहे. अजूनही सर्वेक्षणाचे काम प्रगतीपथावरच आहे. कोणताही गरजू नागरिक वंचित राहणार नाही याची हमी दिली जाते. घरकुल लाभ देताना कोणताही पक्षपात केला जाणार नाही. संत्र्यासह 4 फळाच्या पीक विम्याला मुदतवाढ देण्यात आली. राज्यातील शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन खरीप 2025 हंगामासाठी पुनर्रचित हवामान आधारावर फळपीक विमा योजनेअंतर्गत अधिसूचित केलेल्या पेरू, संत्री, लिंबू आणि द्राक्ष पिकांसाठी कर्जदार आणि कर्ज नसलेल्या शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी अंतिम तारीख 30 जूनपर्यंत वाढविण्यास केंद्र सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे.
सोयाबीन व कापूस उत्पादकांना हेक्टरी 5,000 रुपये मदत जाहीर झाली असली तरी अनेक शेतकरी अद्यापही या मदतीपासून वंचित आहेत. 2024 मधील अतिवृष्टीमध्ये शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान, तहसील कार्यालयावर धडकलेले शेतकरी झाले, सर्वेक्षण झाले, याद्या देखील प्रसिद्ध झाल्या. शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केली तरी देखील भरपाईची रक्कम खात्यावर जमा झालेली नाहीत. या व्यतिरिक्त मे 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टीत ज्वारी, बाजरी, भुईमूग, कांदा पिकाचेही नुकसान झाले असून आदेश असूनही पंचनामे झाले नाहीत. शासनाने मंजूर केलेली पीक विम्याची रक्कम देखील अद्यापही जमा झाली नाही. त्यामुळे नुकसान भरपाई व विमा रक्कम तात्काळ जमा करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यामुळे शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयात धडक आंदोलन देखील करण्यात आले. मदतीसाठी अर्धनग्न आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. 12,500पर्यंत शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना 20 जुलैपर्यंत करावा लागणार अर्ज. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे शिष्यवृत्ती योजना 60% जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची निवड केली जाते. कोणाला किती शिष्यवृत्ती मिळणार या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही नक्कीच बघू शकतात.